मंत्री Sanjay Shirsat सिडकोच्या अध्यक्षपदावरून पदमुक्त झालेत. कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यानंतरही शिरसाट अध्यक्षपदावरती कायम होते. गेल्या सरकारमध्ये नाराजी दूर करण्यासाठी त्यांना मंत्रिपद दिलेलं होतं. मंत्रिपदी निवड झाल्यानंतर Sanjay Shirsat यांनी सिडकोच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणं अपेक्षित होतं. दरम्यान गुरुवारी शासन निर्णयामध्ये शिरसाट यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर नियमानुसार सिडकोच्या अध्यक्षपदाचा कार्यभार संपुष्टात आला असल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान लवकरच आता नवीन सिडको अध्यक्ष अध्यक्षाची निवड केली जाईल. सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांना अखेर सिडकोच्या अध्यक्षपदावरून पदमुक्त करण्यात आलंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, Sanjay Shirsat हे आता सिडकोच्या अध्यक्षपदावरून पदमुक्त झाले आहेत.
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर मागील सरकारच्या काळामध्ये अनेकांना मंत्रिपद दिली गेली नव्हती. अनेक इच्छुक मंत्री जे आहेत ते होते, मात्र त्यापैकीच एक Sanjay Shirsat होते. त्यांना मंत्रिपद न दिलं गेल्यामुळे सिडकोचं अध्यक्षपद हे देण्यात आलं होतं. मात्र आता या सरकारच्या काळामध्ये त्यांना कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे आणि त्यामुळेच आता शासन नवीन शासन निर्णयानुसार त्यांना सिडकोच्या अध्यक्षपदावरून पदमुक्त करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. दरम्यान आता लवकरच हा सिडकोचे जे अध्यक्ष आहेत त्यांची नियुक्ती होईल. मात्र सिडकोच्या अध्यक्षपदासाठी आता मोठ्या प्रमाणात लॉबिंग जी आहे ती नवी मुंबईतील आमदारांची सुरू असताना पाहायला मिळते. अनेक आमदार जे आहेत ते नवी मुंबईमधून सिडको अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची देखील माहिती मिळते. त्यामुळे सिडकोचा आता नवीन अध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तेजस,
अगदी कुणाल, सिडकोचा अध्यक्ष कोण होणार? मात्र सिडकोचं अध्यक्षपद हे शिवसेनेकडे राहील की मग इतर पक्षांकडे जाईल? कारण अनेक सध्या मंत्रिपदावरून आपण पाहिलेलं आहे, रस्सीखेच पाहिलेला आहे. पालकमंत्रीपदावरून सध्या युतीच्या सरकारमध्ये रस्सीखेच सुरू आहे. या अध्यक्षपदावरून देखील युतीमध्ये रस्सीखेच, या सरकारमध्ये रस्सीखेच पाहायला मिळेल का?
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर अनेक पक्ष म्हणजे तिन्ही पक्षांमध्ये अनेक आमदार नाराज असल्याची देखील चर्चा आहे. मात्र ज्या अर्थी सिडकोचं अध्यक्षपद हे आत्ता शिवसेनेकडे आहे, तुर्तास तरी हेच अध्यक्षपद पुन्हा शिवसेनेकडेच असण्याची शक्यता आहे. मात्र मोठ्या प्रमाणात भाजपचे जे आमदार आहेत ते नवी मुंबईमध्ये आहेत आणि त्यांची देखील मागणी या सिडकोच्या अध्यक्षपदावरून असण्याची शक्यता आहे. ज्या अर्थी भाजपचे देखील आमदार मोठ्या प्रमाणात, तर त्याप्रमाणे तिन्ही पक्षांच्या समन्वयाने हे अध्यक्षपद कुणाला जातंय किंवा अध्यक्षपद जर दुसऱ्या पक्षाकडे गेलं तर नाराजीचे सूर या अध्यक्षपदावरून सुद्धा उमटतायत का सिडकोच्या अध्यक्षपदावरून, हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
अगदी अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.